जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणीसाठी एक मोठी अपडेट, सर्वांसाठी आता एक मोठी अपडेट अशी आली आहे की आता अपात्र लाडक्या बहिणीचे जुलैपासूनचे पैसेसुद्धा परत घेतले जाणार आहे. हो, ही बातमी ऐकून कदाचित आपल्याला धक्का बसेल की लाडक्या बहिणींची पंधराशे रुपयाच्या ऐवजी एकवीसशे देणार असे जाहीर केले होते. त्याच शासनाने आता पंधराशेचा सोडा, इथं ज्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आले आहेत त्यांचे सुद्धा पैसे परत करण्याची इथं आता प्रोसेस सुरू झालेली आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी की जुलै महिन्याचे सुद्धा पैसे इथं सर्व लाडक्या बहिणीचे वापस घेणार येणार आहे. यामध्ये जर समजा एखाद्या बहिणीने पैसे परत केले नाही, जे अपात्र आहे, ज्या जे काही या निकषामध्ये बसणार नाही, त्यांना इथं दंडसुद्धा भरावा लागेल, त्यांच्यावर दंडात्मक कारवाईसुद्धा करण्यात येणार आहे. तर लाडक्या बहिणीसाठी एक मोठी आणि मोठी अपडेट आहे. तर या संदर्भामध्ये संपूर्ण व्हिडिओ आणि संपूर्ण माहिती आम्ही घेऊन आलेलो आहे. या बाबतीमध्ये खुद्द आता संपूर्ण माहिती जी आहे खुद्द आदिती तटकरे यांनी दिली. काय सांगितले त्यांनी माहिती, आपण ती व्हिडिओमध्ये त्यांची पत्रकार परिषद दिलेलीच आहे, तर त्यांच्या तोंडातून आपण ऐकणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर लाडक्या बहिणींना अपेक्षा होती की महाराष्ट्र शासनाने निवडणुकीआधी पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देऊ असे त्यांनी सांगितले होते. याच कुठंतरी आशेवर सर्वच्या सर्व लाडक्या बहिणींनी भरघोस मतांनी महायुती सरकारला निवडून दिले आणि यानंतर मंत्रिमंडळ विस्तार झाले, सर्व काही ठीक असताना लाडक्या बहिणींना अपेक्षा होती की लवकरच जानेवारीपासून अर्थातच नवीन वर्षापासून इथं सर्व लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये मिळतील आणि सर्व लाडक्या बहिणींना जे काही महाराष्ट्र शासनातर्फे याआधी निवडणुकीआधी जे काही त्यांचा जाहीरनामा होता, वचननामा होता, त्या वचननाम्याप्रमाणे सर्व लाडक्या बहिणींना खुश करतील आणि त्यांनी दिलेलं वचन पाळतील असं काही वाटत असतानाच मात्र इथं नवीन वर्षाच्या सुरुवातीला लाडक्या बहिणीसाठी इथं मोठी अपडेट असं म्हणावं लागेल. खरं तर सरकारने इथं कुठंतरी लाडक्या बहिणींना निराशच केलं असं म्हणावं लागेल. याआधी शासनाने सांगितलं की आम्ही पंधराशेचे एकवीसशे देऊ, परंतु त्याऐवजी आता कुठे ना कुठे पंधराशेची राहिले, एकवीसशेसुद्धा राहिले. आता लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामधून आलेले पैसे परत करावे लागणार आहे. ही एक मोठी अपडेट आहे. शासनाने आता सरळ सरळ सांगितले आहे की ज्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ज्या महिला, ज्या माता भगिनी अपात्र असतील त्यांच्या खात्यामध्ये चुकीने ती रक्कम आली असेल तर त्यांना ती वापस करावी लागेल. परत न केल्यास त्या माता भगिनीवर, त्या लाभार्थ्या व्यक्तीवर, त्या लाभार्थ्या बहिणीवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे, वसूलसुद्धा होणार आहे पैसे. तर त्या बहिणींना इथं महत्त्वाची सूचना, जर चुकीनं आपल्या खात्यामध्ये पैसे आले असतील तर त्यांनी परत करा अशी त्यांची एक विनंतीसुद्धा आहे. जर पैसे परत करत नसतील तर त्या संबंधित लाभार्थी व्यक्तीवर इथं दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. आता स्वतःहून आपल्याला इथं तपासणे महत्त्वाचे आहे की आपण जो नवीन निकष सांगितला आहे त्या नवीन निकषानुसार आपण अपात्र आहोत का. सर्वात आधी तर ती यादी पाहणे महत्त्वाचं आहे की नवीन निकषानुसार कोणाकोणाला इथं अपात्र करण्यात येणार आहे. त्यांनी सांगितलेले निकष की ज्यांच्या घरामध्ये चारचाकी वाहनं असतील किंवा महिन्याला ज्यांची इन्कम पंधरा हजारापेक्षा जास्त असेल, त्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरीला असेल, चारचाकी वाहनं असतील, अंगणवाडी सेविका असतील कोणी, यामध्ये बऱ्याच गोष्टी अशा आलेल्या आहे की त्यामधून इथं बऱ्याच महिलांना वगळण्यात येणार आहे. तर ही एक मोठी अपडेट आहे आणि सरळ सरळ त्यांनी एक प्रकारे इथं सर्व जनतेला आणि सर्व लाडक्या बहिणींना कुठंतरी निराश करण्याचं काम केलं आहे असं सर्वसामान्य जनतेचं म्हणणं इथं येत आहे. कारण निवडणुकीआधी पंधराशेचे आम्ही एकवीसशे देऊ असे आश्वासन दिले होते, मात्र इथं आता निवडणूक झाल्याच्या नंतर लाडक्या बहिणीच्या खात्यामधून पैसे परत करण्याची ही जी काही आता पद्धत चालू आहे, कुठे ना कुठे लाडक्या बहिणीसाठी ही एक मोठी अपडेट आणि फारच निराशाजनक बातमी आपल्याला म्हणावी लागेल. आता ज्या लाडक्या बहिणींना इथं आतापर्यंत एकही रुपया आला नाही आणि त्या बरेच दिवसापासून वाट पाहत होत्या की आमचे मागचे पुढचे सर्व हप्ते मिळतील, कदाचित त्यांना आता येणाऱ्या पुढच्या हप्त्याला मुकावं लागेल. कारण ही जी काही आता अर्जाची इथं छाननी चालू आहे, कशा प्रकारे सर्वांनी सर्वच माता भगिनींनी जे काही अर्ज केले आहे यामध्ये आता ज्या काही त्रुटी असतील त्या बाजूला करून इथं नवीन निकषानुसार जे लाभार्थी योग्य असतील त्यांनाच इथं लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे कुठे ना कुठे ज्यांचं अर्ज तर आपण केलेला आहे, परंतु आपल्याला आतापर्यंतही या कुठं ना या योजनेचा लाभ नसर मिळाला तर आपल्याला अजून तरी वाट बघावी लागणार आहे. आता इथं ही सर्वात मोठी अपडेट आहे. या संदर्भामध्ये आपल्या पत्रकार परिषद आदिती तटकरे यांनी काय सांगितले आपण थोडक्यात ते ऐकूया.
आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये अशा पद्धतीनं आढळल्यास त्यांना त्या संदर्भातली माहिती देऊन आत्ता जसं चार साडेचार हजार बहिणी पुढे आलेल्या आहेत आणि त्या स्वतःहून शासनाला ते रिटर्न करत आहेत, तशाच पद्धतीनं ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं घेतलेले आहेत त्यांना त्या संदर्भामध्ये एकदा तो डेटा आम्हाला जसा मिळत जाईल त्यांना त्या संदर्भातली माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये तो त्या पद्धतीनं जमा केला जाईल.